मस्तानी महालाकडून आपण आलो आहे ते पुन्हा एका वेगळ्या सेक्शनमध्ये, जिथे वेगवेगळ्या हस्तिदंतांपासून बनवलेले आपल्याला वस्तू दिसतील. यात सारीपाट, हस्तिदंतांचा सारीपाट अठराव्या शतकातला, सुंदर कलाकुसर त्या हस्तिदंतांवर केलेली आहे. बुद्धिबळ, हा आपला बुद्धिबळाचा खेळ, परंतु बुद्धिबळाच्या त्या सगळ्या सोंगट्या ज्या आहेत ह्या हस्तिदंताच्या बनवलेल्या आहेत. हे खेळण्याचे प्लेइंग कार्ड्स आपले, गंजीफा असा तो मूळ शब्द आहे, तेही हस्तिदंतापासून बनवलेले आहेत. सुंदर. पुढे येऊयात आपण. हा रथ आहे. इकडे सुद्धा प्रसाधन आहेत, प्रसाधन साहित्य हस्तिदंतापासून बनवलेले, कंगवे, पेट्या, ब्युटी कल्चर मटेरियल, चैत्र गौरीचा पाळणा. हे बघा, हस्तिदंतांपासून पुन्हा हत्तीच बनवले आहे. श्री गणेश, हस्तिदंतीय श्री गणेश, सुंदर हस्तिदंताचा देव्हारा, प्रभू श्रीराम. ह्या लाकडी वस्तू आहेत. ही रामाच्या मिरवणुकीचा देखावा तिथे कोरलेला आहे लाकडात. एक चांदीचं तबक, हे हस्तिदंताची बनवलेली नक्काशी सतार. या सतारेवर ही जी नक्काशी आहे यात हस्तिदंत वापरलेले आहेत.
हस्तिदंताची जहाज, हत्ती, गणपती, हस्तिदंताच्या ह्या वस्तू आहेत. ही छडी, नागस्वरम, हस्तिदंतीय नागस्वरम. म्हणजे ह्या वस्तू बनवण्यासाठी किती हत्तींचे दात जे आहेत ते काढले असतील आणि त्यावर हे सगळं केलं असेल. तर नक्की आवर्जून भेट द्या. सहा वाजेपर्यंत म्युझियम सुरू असतं आणि कमीत कमी संपूर्ण संग्रहालय बघण्यासाठी तीन तासाहून अधिक वेळ लागतो, जर तुम्ही ते त्या पद्धतीने बघितलं तर. धन्यवाद. माझ्या चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव माहिती आहे, शेष विशेष Refresh with Nilesh. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.